नमस्कार, स्वाद घरचा विथ प्रियांकामध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे थोड्या वेगळ्या चवीचे म्हणजे gulkand फ्लेवरचे मोदक बनवणार आहोत. मोदकासाठी लागणारे साहित्य: एक कप तांदळाची पिठी, एक चमचा पिठी साखर, अर्धा कप रोज सिरप, गुलकंद, पाणी, मीठ, किसलेलं ओला नारळ. इथे आता आपण एका भांड्यामध्ये अर्धा कप पाणी, थोडंसं मीठ, तूप आणि अर्धा कप आपल्याला रोज सिरप घालून याला छान उकळी आणायची आहे. याला उकळी आणली की थोडं थोडं करून यामध्ये तांदळाचं पीठ आपण घालणार आहोत. तांदळाचं पीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक दोन मिनिटं यामध्ये व्यवस्थित हे मिक्स झाले की यावरती आपण झाकण ठेवून गॅस बंद करून याला आपण चांगली वाफ काढून घेऊया. आता दुसऱ्या कढईमध्ये एक चमचा तूप घेऊन त्यामध्ये किसलेला नारळ घालून घेऊया. तुपामध्ये हे ओलं खोबरं चांगलं परतवून घेऊ. त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला रोज सिरप घालायचं आहे. रोज सिरप नंतर एक चमचा गुलकंद घालूया. हे चांगलं मिक्स करून यामध्ये एक चमचा आपल्याला पिठी साखर घालायची आहे. पिठी साखरेऐवजी तुम्ही गुळही घालू शकता, पण पिठी साखरेने याची चव चांगली लागते. आता आपलं सारण तयार आहे. त्याला आपण वेगळ्या एखाद्या दुसऱ्या भांड्यात काढून थंड व्हायला बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपली उकडही चांगली वाफळलेली आहे. त्याला एका पसरट ताटात काढून घेऊन असं थोडंसं थंड पाण्याने त्याला व्यवस्थित स्मॅश करून घेऊया. इथे उकड आपली थोडीशी कोमट झाली की हाताला थोडंसं थंड पाणी लावून याला आपण चांगली मळूया. इथे आपली उकड चांगली मळलेली आहे. थोडंसं तूप लावून मी अजून एकदा याला मळून घेत आहे. आता थोडं एक गोळा करून बघूया. इथे तुम्ही पाहू शकता आपला गोळा कुठेही चिरलेला नाही, म्हणजे आपली उकड व्यवस्थित झालेली आहे. थोडंसं तांदळाचं पीठ लावून मी इथे एक पारी लाटून घेणार आहे. पारी जास्त जाड करायची नाही, आपल्याला थोडी पातळच ठेवायची आहे, म्हणजे वाफल्यावर आपले मोदक छान मऊसूद होतात. इथे आता थोडंसं कोरडं पीठ लावून आपण याला व्यवस्थित कळ्या पाडून घेऊया. ते दाखवल्याप्रमाणे तुम्ही सगळ्या कळ्या पाडून घ्या. आपली उकड व्यवस्थित आली की आपल्याला कळ्या पाडण्यात अजिबात त्रास होत नाही आणि कळ्याही व्यवस्थित पडल्या जातात. अशा प्रकारे मी सगळ्या कळ्या करून घेत आहे. इथे आपल्या सगळ्या कळ्या व्यवस्थित तयार झाल्या आहेत. आता यामध्ये आपण थंड केलेलं सारण घालून घेऊ. मी दोन चमचे सारण यामध्ये भरलं आहे. सारण आतमध्ये थोडंसं पसरून घेऊया आणि हलक्या हाताने सगळ्या कळ्या एकत्र एकाच दिशेने वळवून हळूहळू गोल गोल फिरवत आपल्याला मोदक बनवायचा आहे.
अलगद हलक्या हाताने वरती एक्स्ट्रा पीठ आपण साईडला काढून घेऊया. इथे आपला व्यवस्थित कळीदार असा छानसा Modak तयार आहे. असंच मी सगळे Modak करून घेतले आहे. एका चाळणीत मी केळीचं पान घेतलंय, त्यामध्ये आपण आता Modak वाफवायला ठेवूया. Modak वाफवायला ठेवताना इथे आपल्याला थंड पाण्यामध्ये त्याला एकदा बुडवून काढायचं आहे, म्हणजे ते जास्त वेळ मऊसूद राहतात. अशाच प्रकारे सगळे Modak मी इथे वाफवायला ठेवले. दहा मिनिटं आपण याला चांगली वाफ देऊया. दहा मिनिटात तुम्ही पाहू शकता की आपले Modak छान उकडलेले आहेत. आता आपण हे थोडेसे थंड झाले की एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे बघा, एकदम सुंदर मऊसूद लुसलुशीत तांदळाच्या उकडीचे गुलकंद फ्लेवरचे Modak तयार आहेत. recipe आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा.